गेला तिथून फटक्याची सुरुवात पाहायला मिळाली आणि नागेशच्या बॅट मधला अफलातून फटका पाहायला मिळाला. एक षटकार आला, षटकार पाहायला मिळाला. या 6 धावेने धावफलक जाण पोहोचेल 22 या आकड्यावर. आता कुठेतरी धावसंख्येला गती प्राप्त होत्या. नागेशच्या बॅटमधनं एक षटकार आला आणि चांगले बॅटिंग करत असताना नागेशला आपण पाहतोय इथे गोलंदाजीवर प्रहार चढवण्याचं काम केलं जात आहे. शॉर्ट बॉल, आणखीन एक फटका पाहायला मिळाला असता, परंतु डायरेक्ट हिट आणि ते फेकी चुकीची, कलेक्शन मात्र चुकीचं आणि पाहता पाहता खरं तर डॉट बॉल होता, तिथे एक धाव देखील जमवली.
काय करू?
हॅलो हॅलो, आणि इथे एक धाव आली, एका धावेने धाव फलक जाण पोचल तब्बल 23 या आकड्यावर. आज खरं
बाजीराव दलवी साहेब यांना ते याच्यावर बोलायचे स्टेजवर.
तर
तालुका.
तालुका शिवसेना ठाकरे गट प्रमुख karjat तालुका अर्थात बाजीराव दळवी साहेबांचं आगमन या ठिकाणी झालंय. नक्कीच विनंती करेल साहेबांना की आपण त्वरित व्यासपीठावर यायचंय. आणि आज सातत्याने आपण पाहतोय या स्पर्धेचा चौथा दिवस, नाईट रजनी शृंखलेचा चौथा दिवस. थोडासा माईकचा आवाज वाढवा. इथे या नक्कीच आउटसाइड the off stump भरपूर बॉल बाहेर पाहायला मिळाला आणि नक्कीच वाईड बॉलची सांगता. एक एक्स्ट्रा धाव धाव फलकावर जोडली जाईल. धाव फलक जाऊन पोहोचला 24 या धावसंख्येवर. चांगले बॅटिंग पाहावी लागेल टीम पळसदरी संघाकडून. कालचा विचार केला तर खरं तर संघ साबर सईने काय बॅटिंग केली. इथे फटका चांगला आहे, कव्हर ड्राईव्ह मध्ये क्षेत्ररक्षक बॉल खाली येणार, पकडली जाईल झेल, फलंदाजाला परतावं लागेल. आणि इथून तुम्ही पाहू शकाल तिसरा विकेट विलास बागचा पावले.
खरं तर चांगली बॅटिंग करत होता विलास. नेक्स्ट बॅटर मैदानाच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकाल भरतला. भरत देखील चांगला फलंदाज आहे आणि त्याची बॅटिंग देखील पाहायला मिळेल, यात शंका नाही. भरत आणि नागेश अशी जोडी खरं तर आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. आणि जगदीश कोंडिलकर साहेबांकडून तब्बल 6 षटकारास 5000 रुपयांचा कॅश प्राईज दिलं जाईल. इथे आमच्याकडे कॅश प्राईज देखील जमा आहे. चांगला प्रेम पाहायला मिळतो. आणि मनोजजी जोरे साहेबांकडून देखील षटकार हॅट्रिक 500 रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. इथे विकेट हॅट्रिक साठी 300 रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. आज बक्षिसांची खैरात पाहायला मिळेल. सर्व खेळाडूंवर खऱ्या अर्थाने हा प्रेम सातत्याने आपल्याला पाहायला मिळतं. आणि नक्कीच चंदू धुळे साहेबांकडून देखील आणि मोडक साहेबांकडून देखील, मोहन मोडक साहेबांकडून देखील आपल्याला कॅश प्राईज पाहायला मिळेल. इथे विकेट पतन. तर नक्कीच धन्यवाद. तर नक्कीच आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचंय.
प्रत्येक षटकाराला 500 रुपये.
नावं पण सांगा.
त्यांनी.
मिळालं सातत्याने त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय.
प्रभाकर देशमुख आणि गणेश देशमुख.
प्रभाकर देशमुख आणि गणेश देशमुख प्रत्येक षटकारास 500 रुपये दिले जातील.
षटकाराला 500.
इथे आखूड टप्प्याचा बॉल, त्यावर फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक चुकी करणार. बॉल चाललाय वाईडिश लॉंगन मधून, चेंडू सीमा पार, 4 रन. प्रभाकर देशमुख हे नक्कीच टीम पळसदरीचे पॅकर पाहायला मिळतील आणि त्यांच्या माध्यमातून खरं तर 500 रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. प्रत्येक षटकारास चांगले बॅटल मैदानाच्या आतमध्ये रंगत असताना आपण पाहतोय आणि चांगली मॅच देखील पाहायला मिळाली, यात शंका नाहीये. अगदी जाऊया मॅच कडे. 10 फलकावर धावा लागले गेले ते 28 धावा आणि चांगली गोलंदाजी. चौथा षटक आपण पाहतोय, गोलंदाज सचिनच्या विरोधात पहिल्या बॉलवर येतो चौकार. नेक्स्ट बॉल कशा प्रकारे असेल हे देखील पाहावं लागेल. ऑन स्ट्राईकला नागेशला तुम्ही पाहू शकाल. शॉर्ट बॉल, त्यावर फटका चांगला आहे, नागेशचा ब्रँड, चेंडू आउट ऑफ the park, षटकार, सिक्सर. असेल तर खरं तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या क्रीडा प्रेक्षक रसिकांनो. अगदी चांगली बॅटिंग, डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला काय फटका खेचला आणि नक्कीच इथे षटकार पाहायला मिळाला. या षटकाराने धाव फलक जाऊन पोहोचले
34.
34, 34 या आकड्यावर. धाव फलक जाऊन पोहोचले 34 या आकड्यावर. चांगल्या बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये दाखवत असताना नागेश या फलंदाजाला आपण पाहतोय. पंच स्पीडअप करा सामना प्लीज, कुणाला वेळ देऊ नका, सक्त ताकीद देखील द्या, कारण स्पीडअप करणं गरजेचं आहे. सातत्याने चौथा दिवस आहे आज या स्पर्धेचा आणि चौथ्या दिवसात काय बॅटिंग आपण पाहतोय. नागेशचा ब्रँड खरं तर पहिला सामना मेचकरवाडी संघाने जिंकला, तदनंतर नेक्स्ट मॅच मध्ये कोणता संघ जिंकेल हे देखील पाहावं लागेल. आणखीन एक इथे फटका चांगला आहे, deep mid wicket cow corner region मधून चेंडू आउट ऑफ the park. फलंदाज नागेशच्या बॅट मधनं बॅक टू बॅक दुसरा षटकार.
6 बॉल आणि 6 षटकार तब्बल 5000 रुपयांचं कॅश प्राईज पाहायला मिळालं. आणि इथून 1500 खरं तर पूर्ण टीमने त्यांचं नाव देखील मी घेईल, परंतु जास्त नाव माहीत नसतं. अनंत इथून फटका चांगला आहे, फलंदाज नागेशच्या बॅटमधनं वाडिश लॉंगन मधून उडवलाय लांब लचक या स्पर्धेचा आणखी षटकार जाईल नागेश या फलंदाजाला. मोहन दशरथ मोडक, मोहन मालू मोडक, केतन धुळे, बालचंद्र धुळे आणि स्वप्नील दळवी यांच्या माध्यमातून 1500 रुपयांचा कॅश प्राईज दिलं जाईल. आणि अनंता धुळे यांच्याकडून 1500 रुपये तब्बल दिले जातील.
बाजीराव दलवीकडून 2000 रुपये.
आणि बाजीराव दळवी साहेबांकडून तब्बल 2000 रुपयांचा कॅश प्राईज. चांगलं बक्षीस पाहायला मिळालं. इथं सर्व बक्षीस आमच्याकडे जमा आहे. आणि खरं तर हा प्रेम क्रीडा प्रेक्षक रसिकांचा पाहायला मिळतो. नागेशची बॅटिंग एकदा आवडली असेल तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. आणि इथे पुन्हा एकदा deep backward square leg boundary लाईनच्या बाहेर फलंदाज नागेशच्या बॅटमधनं दरारा, बॉल सीमा पार, षटकार. डीजे धन्यवाद. एक बॉल द्यायचा आहे. या षटकाचं वर्णन करावं लागेल. 6 बॉलमध्ये 6 षटकार पाहायला मिळतील का हे देखील पाहावं लागेल. 4 षटकार तर आलेत आयवा कॅच साठी. मोहन मोडक आणि मोहन मोडक बालचंद्र धुळे यांच्याकडून 200 रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल आयवा कॅच साठी. चांगलं बक्षिसांची खैरात पाहायला मिळते. इथे पहिल्या बॉलवर चौकाराला धाव फलक जाऊन पोहोचला तब्बल 52 या आकड्यावर.
पहिला चौकार आला, तदनंतर 4 बॉल 4 षटकार आले आणि पाचवा शेवटचा बॉल, या बॉलवर षटकार येईल का हे देखील पाहावं लागेल. इथे नक्कीच चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळाली. नागेश, मी पहिलंच म्हटलं होतं आज नागेशची कुठेतरी कमी पाहायला मिळते की काय, परंतु जसा नागेश मैदानाच्या आतमध्ये एंटर झाला तसा अफलातून बॅटिंग नागेशच्या माध्यमातून आपण पाहिली. आणि खरं तर बॅक टू बॅक 4 षटकार त्याच्या बॅटमधनं आपल्याला पाहायला मिळाला आणि शेवटचा बॉल असेल, या बॉलवर देखील षटकार येईल का हे देखील क्रीडा प्रेक्षक रसिक नक्कीच नजरा असतील. शॉर्ट बॉल, त्यावर फटका आणखीन एक चांगला आहे. बॉल चाललाय सीमा रेखा पार, फलंदाज नागेशच्या बॅट मधनं येतोय धमाके.